नवीनच मुलीचं लग्न झालं, नांदायला गेली. पुण्यासारख्या ठिकाणी असणारा तो जावाई. आणि 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं, जावयाला गावाकडंच आला नाही. सासरे बुवानी फोन केला, जावाई या म्हणले, अवधा सप्ताह म्हणले, सप्त्याच्या निमित्तानं का होईना या म्हणले गावाकडं. जावई मोठ्या कंपनीमध्ये पदावर होता. मला ठीक आहे म्हणलं, बघतो मला रजा भेटली तर. योगा योगानं जावाईला रजा भेटली. जावाई येणार, सासरे बुवाला कळालं म्हणले उद्याच्याला जावाई येणार आहेत. सासरे बुवांना तयारी सुरुवात केली. आता मोठ्या घरचा जावाई, जावायला उद्या जेवायला करण्यासाठी बासुंदी काय, गुलाबजामुन काय, आता जावयाचा थाट म्हणजे वेगळा असतो, तो का भजनाचा थाट आहे. तरी आमच्या सुरेश महाराजांनी खूप सुंदर थाट केला बरं का. हो, काय काय आज आपल्याला जावयापेक्षाच न मला हरकत नाही. विठाला विठाला. जावाई म्हणले ठीक आहे बापू येतो म्हणले. सासरे बुवाला सांगितलं. सासरे बुवाला वाटलं जावाई येणार आहे, मोठ्या कंपनीमध्ये जावाई, गावातल्या 4-2 प्रतिष्ठित लोकांना सांगावं जेवणाकरता. सप्त्याच्या निमित्तानं भजनी मंडळी आलेली होती. हो, अशी बबन महाराजासारखी, कृष्ण महाराजासारखे. हो, जेवण्याकरता सांगितलं उद्या जावाई येणार आहे, तुम्ही पंक्तीला जेवू नका, आपले घरी जेवायला या. ठीक आहे म्हणले. दुसरा दिवस उजाडला, जावाई येणार आहे. सासूबाईला आनंद, सगळ्याला आनंद झाला, सासरे बुवाला आनंद झाला. स्वयंपाकाला सुरुवात झाली. जावयानं सांगितलं मी नगरपर्यंत आलो, यायलो म्हणले. सासरे बुवानं फोन लावला, जावाई कुठवर आलात? जावयानं सांगितलं बीडपर्यंत आलो, या म्हणले. 11 वाजले, 12 वाजता जावई येणार. कुठं आलात म्हणले? शिरसायाला आलो म्हणले. आता शिरसायाहून इकडे येणार जावई. अचानक जावयाला साहेबाचा फोन आला म्हणले. म्हणजे साहेब तुम्हाला यावं लागतं म्हणले, आपल्या कंपनीला आग लागली म्हणले, तुम्ही परत यावं लागतं तुम्हाला. शिरसायाहून साहेबाची गाडी रिटर्न. सासरे बुवाला फोन करून सांगितलं, सासरे बुवा हो मी काय आता येऊ शकत नाही, आमच्या कंपनीनं मला परत बोलावलंय. सासऱ्याचा तर चेहराच उतारला. एवढा सायास केला, सगळे भजनी मंडळ सांगितलं, चांगली चांगली माणसं सांगितले, आणि आता जावई येणार नाही म्हणल्यावर सासऱ्याला असं कर्मच नाही गेलं ना. सासरे एका खोलीमध्ये गेले, शांत बसले. 12 वाजले ना, भुका लागल्या लोकायला. म्हणले कसं काय वा, चला म्हणले जावई आले असतील आपण जाऊ. सांगितलेले 4-2 माणसं निघाले. म्हणले कुठे जावई आले आहेत का? सासरे बा बारीक तोंड करून एका खोलीत बसले होते. नाही म्हणले, जावई येणार नाहीत म्हणले. बरं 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 ठीक आहे म्हणले. मग आता आलेत म्हणले भजनी मंडळ सगळे पाहुणे मंडळ, बसवा म्हणले जेवायला, आणि काय आता जावं येणार नाहीत म्हणले असं काय. बसले, सगळ्याचे जेवण झाले. जेवण झाल्यावर जावा का नाही येईना.
गेले सासरे बाबा. काय म्हणले जावा सासरे बाबा, काय स्वयंपाक सुंदर झाला म्हणले बाबा बाबा बाबा, आमच्या दादा महाराजांनी नुसते बासुंदी झाली म्हणले बाबा. सासरे बाबा म्हणले काय करायची सुंदर होऊन, काय करायची, अहो पुरली नाही म्हणले, काय करायची म्हणले नाही पुरून, बोलू का पुढचं? काय करायची म्हणले नाही पुरून. काय झालं म्हणले सासरे बाबा, नेमकं काय झालं? काय झालं म्हणले, काय सगळी कोल्या कुत्र्यांनीच खाल्ली म्हणले. विठाला विठाला. सासरेबाच्या दृष्टीनं जावई आला नाही एवढा सायासानं केलेला स्वयंपाक वाया गेला. बरोबर आहे का? तसं तुकोबाराय म्हणतात की बाबा तुम्ही मनुष्य जन्माला आलात आणि मनुष्य जन्माला येऊन जर तुम्ही सत्कर्म केलं नाही, चांगलं कर्म केलं नाही, देवदेव केला नाही, तुमचा पण जन्म वाया गेला.